ठेकेदार रस्ता होना व्यापारी आज आपण या शासनाच्या वतीने सहा कोटी रुपयाचा निधी सुद्धा मुख्य आपल्या रस्त्यातून होणार आहे त्याची चर्चा करण्यासाठी आपण इथं बसले तिथं भूमिपूजन मंत्री मोदींच्या हस्ते आपण गेल्या महिन्यामध्ये आपण केलेलं आता कामाला प्रत्यक्षात सुरुवात करायची आणि कामाला सुरुवात करत असताना लोकांचं हित जोपासणं यामध्ये गावात प्रत्येक गावातल्या म्हणजे आहे जुन्नर तालुक्यातल्या प्रत्येक गावामध्ये तिथं काहीतरी वेगळं वळण लागण त्याची बाधा सर्वसामान्य नागरिकांवर येणार नाही याची काळजी मी आजपर्यंत घेतली या एसटी स्टँडच्या चौकापासून तर थेट खोडत पर्यंत त्याचा रस्त्याचं काम चालू आहे चौदा कोटी रुपयाचा निधी मंजूर झाला त्याचं काम सुरुवात केलं नारायणगाव ते कथे डायग्नॉस्टिक पर्यंत आपलं कॉन्क्रिटीकरण त्याच्यामध्ये करायचंय तिथं खासदार साहेबांना भूमिपूजन केलं पहिलं काम आता वारोवाडीचं करायचं ते हाती घेतले कॉन्ट्रॅक्टर तेच आहे तिथे काही लेन कमी पडली तिथली लेंथ आपण वाढवली आणि तो रस्ता अत्यंत चांगला झाला हे तुम्ही सगळ्यांनी पाहिलं तिथं पण अडचणी आल्या तर तिथल्या ग्रामस्थांना विश्वासात घेऊन शाळेचे जे कार्य असतील त्यांना विश्वासात घेऊन तो रस्ता आपण अत्यंत चांगला केला आता खोडकपासून जो रस्ता येणार आहे तर त्याच्यामध्ये जे काही सेविंग होते त्या रस्त्यातूनच वाढवून तो रस्ता आपण कॉन्क्रीट करण्याचा आपण करणार आहोत मी तिथल्या व्यापाऱ्यांशी मीटिंग घेतली त्यांचं काय काय मत आहे ते जाणून घेतलं त्याचे लेवल डाऊन करायची एका ठिकाणी म्हटली ती आपण केली त्यांचंही कोणाचं नुकसान होणार नाही पण त्या रस्त्याचा त्यांना फायदा कसा होईल ते समजून सांगितलं नऊ मीटरच्या रुंदीकरणाच्या रस्त्यासह एक मीटर जिथं गटर होणार तो पण रस्त्यामध्ये आपण लेवलला घेणार की जेणेकरून त्यांच्या दुकानाला आणि त्यांच्या व्यापाऱ्याने व्यवसायाला काही तोटा होणार नाही उलट त्यांना अधिकचा फायदा होईल अशा प्रकारचा जे निर्णय घेतला आणि तेही काम आपण करणार नाही पण अनेक अशी जे कामं असतात या गावात आजपर्यंत अनेक कामं केली ग्रामपंचायतने केले जिल्हा परिषद सदस्यांनी केली आजची जी मिटिंग बसली काल एक मिटिंग झाली वास्तविक अशा दोन दोन मिटिंग होणं काय चांगलं नाही देशामध्ये कुठल्या प्रकारचं गट तर राजकारणी येता कामा नाही जेव्हा हा रस्ता मंजूर झाला आणि मंत्री महोदय आपल्या तालुक्यात अशा त्यांच्या तिथे येणार तेव्हा संतोष रामाने मला फोन केला की आपल्याला मंत्री महोदय रिक्त करून दिलं वा मंत्री महोदय रिक्त करू आपण आपण काही त्याला विरोध केला नाही उलट चांगलंय शास्त्राचार्याचा एक भाग आहे आजीदादांच्या माध्यमातून आम्ही जरी त्याचं काम करत असलो तरी त्या ते खात्याचे मंत्री ते रवींद्र चव्हाण साहेब ते येते स्वतः अजूनही काय आपल्याला काम मागायचं असेल तर चव्हाण साहेबांना आपण मागू शकतो की जेणेकरून आपले पदार्थ पडेल त्या दिवशी भूमिपूजन झालं नंतर रस्ता काम चालू करण्याच्या दृष्टिकोनातून आपला गाळाधारकांचं किती अतिक्रमण होते त्यांचं मत काय त्याची कोऑर्डिनेशन बैठक घ्यायला पाहिजे आणि सगळ्या लोकांना विश्वास घेऊन पुढे जायला पाहिजे ह्या मताचं मी होतो त्यामुळे मी पहिला फोन मागू वाटेल आणि सव्वीस तारखेला सव्वीस जानेवारीला आपली मिटिंग ठरली पण सव्वीस जानेवारीला काही सगळ्या झेंड्यामध्ये त्याच्या कार्यक्रमासारखी मिटिंग काही झाली नाही तर तिच्यानंतर ती जी मिटिंग ठरवायची होती मंगळवार बुधवारचा आमचा कॅबिनेटचा आणि आज आमच्या पक्षाच्या मिटिंगचा तो दिवस असतोच म्हणून ही पण मिटिंग समन्वयने ती परस्पर ठरली धरली तर झाली काय बोलले काय मी जरा बातम्यांच्या माध्यमातून जरी ऐकलं तरी आपल्याला सगळ्यांचा समन्वय ठेवून लोकांच्या हिताला बाधा पोचणार नाही या दृष्टीकोनातून रस्ता कॅपला केला के पाहिजे या रस्त्यातून सांड पाणी आणि पावसाचं पाणी वाहण्यासाठी लेवल कशे काढायचे ते ठिकेदार अधिकाऱ्यांनी इथं सांगितले या रस्त्याच्या खालून नवीन पुन्हा एकदा पिण्याच्या पाण्याच्या पाईपलाईन साठी आपल्याला योजना करायला लागणार आणि मग या गावातला प्रत्येक नागरिक जो असतो ग्रामपंचायत असतो यांना बरोबरीने घेऊन पुढे जाण्यासाठी दृष्टीपासून आपलं काम केलं या गावात अनेक नेते मंडळी काम करतात पण एक चित्र फिंकवलं जातं की आमदार या गावासाठी काहीच कळत अनेक कामं करतो आपण करतोय मागणी करतात भरपूर कामं केलेली आहेत भविष्यातही करत राहणार आहे पण आम्हीच करतो तेच खरं असं या गावात दिसून पुढे चालणार नाही समन्वयाने पुढं जायचे झाली ग्रामपंचायतीची निवडणूक झाली विश्वासाने तुम्हाला सगळ्यांना निवडून दिलेलं आहे पण आता लोकांनी जे विश्वासन दिले ते विश्वासाला पात्र राहून आपण सगळे एकत्रितपणे काम करून पुढे जाण्याची भूमिका आपली ही असली पाहिजे तर ते मी म्हणल तसंच बाकी जनता कोणाचा ऐकायच नाही विश्वासात घ्यायचाच नाही असं चालणार नाही सगळ्यांना बरोबर घेऊन पुढे जायचं चुकी करतोय आपण कोणाचं या लोकांसाठी पण आणि एखाद्या का विकासाचं काम त्यांच्या जीवावर जर भेटणार असेल तर ते काय काय अर्थ आहे अजिबात नाही सर्वांना बरोबर मी घेऊन काहीच आपलं करायचं असं रुंदात रुंद रुंदा रस्ता कोणाचाही पक्क बांधकाम न पाडता आपल्याला कशा पद्धतीने पुढं जाते या दृष्टिकोनातून दृष्टीकोनातून साधनबाबत चर्चा ठेकेदारांनी सांगितली अधिकाऱ्यांनी सांगितली मला याची कल्पना आहे रायकर साहेबांनी जे सांगितलं की स्टेट हायवे जेव्हा नोटिफाईड होतो तेव्हा त्याची डिस्टन्स किती किती असतात पण ह्या नारंगामध्ये वीस पंचवीस वर्षापासून या रस्त्यावर याची बांधकाम आहे ग्रामीण मार्गाचा दर्जा पकडल्या त्याची जरी बघितली तरी त्याच्यामध्ये अतिक्रमण हे आहेच ती अतिक्रमण जरी असली गावली जरी त्याला ग्रामपंचायती परमिशन दिली हो असली ग्रामपंचायतला परमिशन देण्याचा अधिकार नसला टाउन आता घेत हाती हातीभर आहे तिथं पक्के बांधकामाची दुकान आहे ही न पडता त्या त्या रुंदीमध्ये कशा पद्धतीने शासनाचा पैसा खर्च केला जाईल ह्या दृष्टिकोनातून ह्या रस्त्यात सर्वच इथले प्रमुख जे लोक असतील तिथे जे बसले आहेत ग्रामपंचायतचे ग्रामसेवक असतील त्यांचे जे कार्यालय असतील या सगळ्यांनी म्हणून त्याची काळजी घेणं अत्यंत गरजेचं आहे ह्या तालुक्याचा लोकप्रतिनिधी म्हणून त्या संबंधित विभागाच्या अधिकारी ठेकेदारला हे माझे आदेश आहे पक्क बांधकाम कोणाचंही तोडता कामा नये आणि या मीटिंग मध्ये तालुक्याचा लोकप्रतिनिधी म्हणून आदेश केल्यानंतर तो शासनाचा निधी कसा खर्च करायचा आहे त्या पद्धतीने अधिकाऱ्यांनी आजचा आदे आदेश केल्याप्रमाणे त्यांनी पुढते करावं शेवटी ह्या सगळ्या गोष्टीतून पुढे जात असताना माझी सर्व गाव ग्रामस्थांना त्यांना विनंती आहे की गावचं कुठलंही काम असतं तुम्ही मला कधीही बोलवा मी या गावातलं सुपुत ते सुपुत्र आहे जेव्हा जेव्हा मला बोलवलं किती काय बैठका असेल कधी कधी तर काही लोकांनी गावच्या विकासासाठी कामासाठी माझ्याकडे मागणी केल्यानंतर त्या गावाच्या कामासाठी पुढे जात असताना कुठल्याच प्रकारचं ग्रामपंचायत कुठून त्या त्या वेळेस सहकार्य झालेलं वे नव्हतं पण इथून पुढं ज्या ज्या गोष्टी असतील त्या गाववाल्यांना समोर घेऊन की मला इथं पैसे द्यायचे ह्या गावाला इथं खर्च करायचे आणि हा खर्च करत असताना अशा प्रकारे आनंदकीची भूमिका चालणार नाही व्यापाऱ्यांना कोणाला ना वेटी जरूर दरोपशाही खाली काम करू नका ही सगळी लोक आपलीच आहे इथला कोणी व्यक्ती कुणीही असेल विरोधी पक्षांना असतो काय पाकिस्तानाला नाही पण जेव्हा काम करत असेल आपण एक दिनाने पुढे जातो तेव्हा एक दिनाने चर्चा करा ना असं आपल्याला ते देव काम आपण ब वर्गातून त्याच्यावर पैसे आणले डीके भुजबळ मी आमदार झाल्यापासून तुम्ही मला माग लागले आपण शासनाकडे गेलो तेव्हा ते पैसे आणले का नाही आणले तुम्ही सत्कार केला का नाही आम्हाला केला तरी मला यांनी काहीच केलं मला काय वाटत नाही का माझ्या गावाच्या बसून आता नदी काठच्या तिकडून आपल्याला रस्ता देवस्थांकडे येण्यासाठी आपण तो रस्ता करायचा त्यासाठी निधी आणायचा या कोल्हे तो नकाशातला रस्ता नव्हता त्या लोकांची जी मागणी होती की तेव्हा आम्ही सहकारी म्हणून तो रस्ता केला आता एवढा मोठा रस्ता करताय तर आम्हाला त्याची भरपाई मिळाली पाहिजे तो, तो नकाशातला रस्ता नव्हता शन म्हणून लँड एक्शन करून त्यांना पंचवीस कोटीचे रुपये दिले हे कोणी दिले अर्थमंत्री दादा पवार साहेबांनी दिले हे पैसे जेव्हा दिले तेव्हा जो रोड आता स्टेट नोटिफाईड होणार आहे आणि स्टेट नोटिफाईड तो रोड झाल्यानंतर हा जो आपल्या गावातला रस्ता आहे तो आपल्या ग्रामपंचायतीकडे वळवायचा ही सगळ्यांचीच मागणी आहे म्हणजे इथून पुढचा मेंटेनन्स इथून पुढच्या सगळ्या गोष्टी आपलं गाव पातळीवर जिल्हा परिषद पातळीवर आमदार नेतेच्या पातळीवर होईल त्याला स्टेटचं हे सगळे बंदर आता सांगितलं नाही रायकार तिथून पुढे काही एवढे राहणार नाही आता बाहेरचा बायपास झाला बायपास जेव्हा झाला तेव्हा नॅशनल हायवेला सांगितलं की तुम्ही एकदा या रस्त्याचं काम करून द्या त्यांनी तेव्हा केलं नंतर बायपास झाला आता हा रस्ता पण नॅशनल हायवेतून एकजिट होणार मग हा रस्ता जेव्हा गावाकडे येईल गाव असल जिल्हा परिषद असेल किंवा आमदार निधी असेल याच्यातून एवढा मोठा रस्ता होऊ शकत नाही एवढे एकदम चहा कुठे देणं पण बजेटमधून येणार असताना पैसे आणायचे आणि एकदा हा रस्ता चांगला झाला तर तो गावाकडे वळवून त्यामध्ये गाव आणि त्याच्या आपल्या पातळीवर आपण तो चांगल्या पद्धतीने मेंटेन करू शकू अशा प्रकारचं कार्य आपल्याला करायचं आहे म्हणून हा जो रस्ता आहे हा स्टेटच्या निधीतून आता होईल त्याच्यानंतर परत स्टेटचा निधी येणार नाही आपण आपल्या लेवलला तो करायचा पण आज हा रस्ता मंजूर केल्यानंतर ही जी टिप्पणी आहे त्या टिप्पणीमध्ये तुमच्या सगळ्यांकडे पण मी पाठवायची व्यवस्था करतो पण रस्ता कोणी मंजूर केला कशावरून मंजूर केला याच्यात काय काय ट्रीटमेंट झालेले आहेत त्यातून आपण स्टँड पासून चालू केल्यानंतर आपल्या तिकडं खाली शमनालच्या बाजाराचा ते डॉक्टरच्या समोर जो घोडा आहे त्याच्यावर पण आपण तो ब्रिज करून तिथपर्यंत तो आपण रस्ता नेणार आहे की जेणेकरून हा रस्ता अत्यंत चांगला होईल गावकऱ्याची आणि सगळ्यांची मागणी होती की आपली वेश ही अत्यंत चांगली झाली आणि त्याला साजेशा पुढचा हा रस्ता जो असेल त्या रस्त्याला केव्हा काळीचा असं झगडे पाच जर केला तर ते अत्यंत चांगलं शोधून दिसेल त्याच्याकरता मंत्री महोदयांना पण त्या विनंती केली मंत्री महोदयांनी त्याच्या सूचना दिल्या त्याच्यानुसार आपण या रस्त्यामधलं जे सेव्हिंग होते त्या सेव्हिंगमधून ते स्टोन पेबलचं आपण ते काम करतोय स्टोन पेपर मधून आणि त्याच्यातून काम केल्यानंतर त्याला चांगला उतार असणं त्याच्यानंतर साफसफाई होण्यासाठी त्याचं व्यवस्थित काम होणं हे अत्यंत गरजेचं आहे आणि रस्त्याचं काम करत असताना ठीक आहे आपल्याला असं वाटतं की रहजळेला अडचण व्हायला पाहिजे व्यापार अडचण व्हायला पाहिजे पण हे कॉन्क्रीटचं काम आहे आणि कॉन्क्रीटचं काम हे ते लेवल मेंटेन करण्यासाठी खोदून होणार आहे आणि खोदून काम होत असताना पुढच्या एक दोन महिन्यामध्ये त्याची अडचणी आपल्याला भरणारच आहे पण त्या अडचणीला दोन महिने आपण सहन केल्यानंतर नंतर जो रस्ता होईल तो आयुष्यभर आपल्यासाठी हा अत्यंत चांगला होणार पुढचे पण जे काही गाड्या असतील त्या गाड्यांच्या पलीकडे जरी नाही तरी त्या गाड्यांच्या ओट्यापर्यंत आपल्याला रस्ता कसा मिळते गाड्याला हात न लावता त्याची आपण काळजी घेऊ पक्क्या बांधकामाला हात न लावता कसं करता येईल त्याची आपण काळजी घेऊ शेवटी हा रस्ता आधीच जेव्हा रुंद होईल तेव्हा व्यवसायाला आजूबाजूला एवढ्या गाड्या लागतात दुकानात पाऊस आला तर समोर गाडी लावतो परंतु रस्त्यात गाडी गेली का तो तो ते ट्रॅफिक जाम होतो अशा पद्धतीची आपण सगळ्यांनी काळजी घेतली पाहिजे आणि आपण सर्वजण माझ्याकडं मागणी केली आणि भविष्यातला हा रस्ता नगर येत असल्यामुळं या बजेटमधून रस्ता मंजूर करण्यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे असतील देवेंद्र फडणवीस असतील विशेषतः अजितदादा पवार आणि बांधकाम मंत्री सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण त्या सगळ्यांच्या मदतीमुळे आम्हाला हा रस्ता करण्यामध्ये मंजूर करण्यामध्ये यश प्राप्त झालं छोटी तालुक्यात ता अनेक रस्त्यांना आपण देवाचा निधी घेतो अख्या तालुक्याचे सगळे रस्ते करायचं म्हणजे निधी पुरणार नाही पण जुन्नरच्या वाट्याला जे रस्ते येतील प्राधान्य कशाला यायचं तर आपण पहिले आपल्या नारेगावला पाहतो वारवडील ओडेल खोडत ओढल की का तर आपलं गाव वाढते या गावाची लोकसंख्या गावचं वाढ ज्या पद्धतीने होईल त्या दृष्टीनोत्तर आपल्या पुढं जायचं मला इथल्या गावातल्या प्रत्येक नागरिकाला सांगायचं गावाची खरी सगळी ताकद कुठली आहे तर आपली तमाशा पंढरी व्यापारी बाजारपेठ इथले शैक्षणिक संकुल पण ही जरी ताकद असली आणि एवढी लोक आपल्या लोकसंख्या या गावची वाढतीये या सगळ्यांना मूळभूत काय असेल तर पाणी पुरवायचं आणि हे पाण्याचा फ्लो आपलं कुठून आहे तर डिंबा डावा कालवाच आहे ह्या डिंबा आवा कालवा बारा महिन्यातून दहा महिने चालतो तेव्हा नारेवर एवढं वार पाणी मिळेल कालवा जर बंद पडला तर तिथून पुढच्या दहा ते पंधरा दिवसामध्ये आपले विहिरी बोरवेल पाणी पुरवठा ठप्प होते आपल्याला पाहायला पाहिल्या पाहिजे आता काही लोकांचं चाललंय डिंबे ते माने कुकडी नदी सोडायला खालून बोगला करायचा तो बोगदा जर झाला तर डिंब्या डाव्या कालवाचं पाणी बंद होईल आणि त्या कालव्याचं पाणी जर बंद झालं तर नारेगाव वारवडेला एवढ्या लोकसंख्येला पाणी पुरून देणार हा मूळ आपल्या गावालांचा प्रश्न आहे आणि हे पाणी या लोकसंख्येला एवढ्या मोठ्या प्रमाणात जर पुरवायचं असेल तर बोगदा व्हावा पण तळाला नाही तो वरती व्हायला पाहिजे आणि डिंबा कालवा बंद पडता कामा नये या भूमिकेतून मी असले वळसे पाठले असं ती वाटचाल करतो लोकांच्या हितासाठी काही गोष्टी जर आम्ही करत असल तर ते निश्चित प्रकारे केले गेले पाहिजे आणि त्याचं आकलन आपल्या सर्वांना असलं पाहिजे जर या कदाचित हा काही कुठल्या पक्षाचा वाद नाही आपल्या गाठातटाचा पण वाद नाही हा प्रांताचा वाद आहे आपला आणि खालच्या जर या कदाचित सरकार परत नाही आणि ते असं करण्याचा जर प्रयत्न करत असेल तर नारायणगाव आणि वालवाडी काळाच्या प्रत्येक त्याचा आवाज खूप मोठ्या प्रमाणामध्ये आम्ही सत्य लावलेला आहे मी जोपर्यंत आहे हा भोगदाचा तळाचा प्रकल्प मी कदापि होऊन देणार नाही <laughs> आणि आपल्या नारेंगाव वारवाडीचं पाणी कसं पद्धतीने सुरक्षित राहील त्याच्याकरता आपलं ते काम करायचंय मला पुन्हा एकदा सगळ्यांना आव्हान करायचंय मी आहे ना राजकीय वादातून तुम्हाला कोणालाही थोडी सुद्धा भासून देणार नाही गावच्या हितासाठी आणि जे जे करता येईल त्यांच्याबरोबर चर्चा करून मग तुरी अस कुठल्याही पक्षातील अस त्यांच्याबरोबर विश्वासात घेऊन चर्चा करून आपल्या गावच्या हिताच्या दृष्टिकोनातून मला कार्य करायचंय आणि माध्यमांच्या द्वारे त्यांनाही आव्हान आहे की बाबांनो गावचं काम आहे गावच्या हितातून पुढे जातात तरी सगळ्यांना विश्वासात घेऊन पुढे चालणार मीच करतो तेच खरं हे इथून पुढे चालणार नाही सर्वांनी हातात हात घेऊन पुढे जाण्याची भूमिका ठेवावी माझी तयारी आहे आपण हे सर्वांनी करावं अशी मला सर्वांना विनंती करायची पुन्हा एकदा आपल्याला विश्वास देतो रस्ता जेवढा जास्त रुंद करता येईल तेवढा रुंद करणार पख्या बांधकामाला हात लावणार नाही काही पायऱ्या काही गोष्टी असतील तर ते काढून आपल्याला पुढे जाण्याशिवाय गत्यंतर नाही त्याच्यासाठी तुम्ही सर्वांनी सहकार्य करावं पुढेही ग्रामपंचायत असेल ग्रामसेविक असेल ते तलाठी सरकार पर असतील सर्व असतील एक दिनाने एकत्रितपणे पुढे जाऊन या रस्त्याचं काम आपल्याला करायचं आहे एवढं या निमित्ताने सांगतो तुम्ही सर्वांनी इथे जे काही उपस्थित आहेत तुम्ही पण सगळे व्यापाऱ्यातले सगळे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे माझ्या प्रेम करणारे जे काही कार्यकर्ते असतील मकरंद भाऊ तुम्ही असेल तुम्ही तर काय कोणाची भेटवाट ठेवत नाही जे योग्य आहे ते योग्य मनाशी काय तुम्ही काम करता तुम्ही पण उभा राहा सगळ्यांनी या गावच्या रस्त्याचं काम कसं दर्जनी होईल यातून आपण सर्वांनी काम करावं आणि आणि आता काय थांबण्यात अर्थ नाही शिवजयंती आहे यात्रा आहे यात्रा संपल्यानंतर पुढे पावसाळा चालू होईल या सगळ्या गोष्टी व्हावी पण हे रस्त्याचं काम आपल्याला पावसाळ्याच्या आत संपवायचंच आहे पण या रस्त्याचं काम हे उद्यापासून इथं चालू होईल आणि यात्रेच्या आत कसं संपवता येईल म्हणजे एप्रिल एंडच्या आत त्याच्यासाठी आपण वॉर फुटिंग काम करू त्यासाठी जलद गती काम करण्यासाठी ठेकेदार असलेले न्याय अधिकारी असतील पुढे बांगर तो पर्यंत सर्वांना विश्वासात घेऊन आणि बोलताना जरा सयमने बोला असते त्यांच्यावर त्यांच्यावर लोक मदत करतात ना फक्त त्यांच्यावर जर बोललो तर ते मदत करतील आणि मला तुम्हाला विनंती करायची ते म्हणले की चार महिने कामाला लागतील पण एवढे चार महिने नाही आपण दोन अडीच महिनेपर्यंत काम संपू आहे थोडा अडचण होणार आहे याची मला कल्पना आहे रोज आपल्याला दुकानात यायचे दुकान उघडायचे गिरायक यायचे गिरायक लांबून यायचे तो म्हणून कांटाळा करेल हे करेल पण आपल्याला ते सहन करावं लागणार आहे हे आपल्या हितासाठी तेवढं आपण सहकार्य कराल एवढीच अपेक्षा व्यक्त करतो तुम्ही सर्व इथं जमलात त्याच्याबद्दल आभार आणि पुन्हा एकदा सांगतो कोणावरही बाधा येणार नाही याची खबरदारी घेण्यासाठी अतुल बिन खंबीरपणे तुमच्या पाठीमागे उभा आहे तेव्हा त्यांचा सांगतो जयशिवाय शिंदे आणि मुक्त मार्केटला तुम्हाला जे चार रस्ते करायचे त्याला मी लगेचच आता या डीपीसी मध्ये आमचे यादी चालू आहे त्यात वीस लाख रुपयाचा निधी आता जाहीर करतो फक्त रस्ते मंजूर होण्यासाठी पुष्कळशी कर कॉन्टॅक्ट करून इथं जे काही त्याला पेपर आणि प्रस्ताव लागतील तेवढे तिथपर्यंत पोहोचतो धन्यवाद बातम्या शेतीच्या बातम्या मातीच्या बातम्या अन्यायाच्या गुन्हेगारीच्या राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या शोषणाविरुद्ध बुलंद आवाज जनसामान्यांच्या हुंकाराची घाज सत्कार्याला प्रोत्साहन दुष्कृत्याला अनुशासन सडेतोड बेधडक आणि रोखोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स शोध बातमीचा ध्यास सत्याचा आपलं चॅनल आपली बातमी सबस्क्राईब तर कराच पण बेल आयकॉन वर क्लिक करायलाही विसरू नका